70 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर चांदेपट्टी गावासाठी आनंदाचा क्षण आला असून पिढ्यानपिढ्या ज्या रस्त्यासाठी झगडत होते त्या रस्त्याला वनविभागाकडून परवानगी मिळाल्याने चांदेपट्टी गावात फटाके वाजवून दिवाळी साजरी केल्यासारखा आनंदोत्सव पाहावयास मिळाला. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी स्वतः उपस्थित राहून रस्त्याला परवानगी दिल्याची घोषणा केल्याने ग्रामस्थांनी सर्वप्रथम वनविभागाचे आभार मानले. चांदेपट्टी गावातील रस्ता व्हावा यासाठी स्वर्गीय मोहन पाटील यांनी त्यावेळी शब्द दिला होता, तो आज पूर्णत्वास आला आहे. या रस्त्यासाठी माजी आमदार तथा भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील व आमदार रविशेठ पाटील यांनी मोलाचे सहकार्य केल्याने ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले. पेण तालुका भाजपा उपाध्यक्ष दिनेश खैरे यांच्या प्रयत्नांना यश आले असून त्यांनी या रस्त्याला परवानगी मिळण्यासाठी अथक परिश्रम घेऊन सतत पाठपुरावा केल्याने चांदेपट्टी ग्रामस्थांनी खास करून त्यांचे आभार मानून सत्कार केला. यावेळी पेण तालुका भाजपा उपाध्यक्ष दिनेश खैरे, लक्ष्मण शिंदे, विठ्ठल जेधे, सायमाळ पोलीस पाटील जनार्दन पवार, सुरेश पवार, वडखळ RFO Patil madam, वनपाल जाधव तसेच राजू आखाडे, बाळू उघडे, जनार्दन पाटील, नरेश पवार, वासुदेव जेधे, देव जेधे, ज्ञानेश्वर दळवी, नरेश शिंदे, काशीनाथ निरगुडा, जोमा ठाकरे, महादेव ठाकरे, लक्ष्मण शिंदे, विठ्ठल जेधे, भास्कर भिकावले, जयराम नवघणे, शंकर जेधे, विठ्ठल झोरे, महेश भिकवले आदींसह चांदेपट्टी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वासुदेव जेधे, ज्ञानेश्वर जेधे, लक्ष्मण शिंदे, राजू आखाडे तसेच महेश भिकवले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी तालुका भाजपा उपाध्यक्ष दिनेश खैरे यांनी सांगितले की आज हा फक्त रस्ता होत नसून या रस्त्यामुळे गावातील दुभंगलेली मने एकत्र आली आहेत. तसेच गावात या रस्त्यामुळे वादविवाद निर्माण झाले होते तेही दूर होणार असल्याचे त्यांनी सांगितले.
चांदेपट्टी गावाला आज 70 वर्षानंतर रस्ता होत आहे, काय सांगाल याबाबत?
चांदेपट्टी गावाच्या रस्त्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर स्वर्गीय भाई मोहनराव पाटलांनी या गावाला शब्द दिलता. आज तो वन खात्याने याची परवानगी दिलेली आहे. या गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान आहे. आज स्वर्गीय भाई मोहनराव पाटलांचा शब्द आज आम्ही पूर्ण करण्याकडे जात आहोत. आज चांगल्या पद्धतीचं वन अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. गेले 70 वर्ष या पंचक्रोशीतलं एक चांदेपट्टी गाव महालमिऱ्या डोंगराच्या कुशीत वसलेलं, परंतु रस्त्यामुळं वंचित होतं. अनेक प्रयत्न केले, अनेक वेळा प्रयत्न झाले, परंतु अनेक अडचणीवर मात करून कालचा दिवस हा चांदेपट्टी गावासाठी उजाडला आणि काल आम्हाला वन खात्याकडून रीतसर परवानगी मिळाली आणि आज या गावामध्ये वन खात्याचे अधिकारी येऊन त्यांनी स्वतः महिला आणि वयोवृद्ध माणसासमोर एका घोषणा केली की तुमची जी एवढ्या वर्षाचा जे हे होत चांदेपट्टी रस्त्याची जी अडचण होती ती अडचण आता सुटलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने आता हा रस्ता पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळं आज हा दिवस नुसता रस्ता होणार नाही तर आमची दुभांगलेली मनं आणि ह्या गावाची एकी राहण्यास आपल्याला मदत होणार आहे. या रस्त्यामुळं अनेक वाद आमच्या गावामध्ये आणि आमच्या नात्यागोत्यामध्ये झाले, परंतु आता हा विषय संपणार आहे आणि चांगल्या पद्धतीने आम्ही सर्व मंडळी आता याच्या पुढे एकत्र राहणार आहोत. आज या चांदेपट्टी रस्त्याची जी वन खात्याची परवानगी मिळाली आहे याच्यात मोठा सिंहाचा वाटा माजी आमदार धैर्यशील दादा पाटील यांचा आहे. यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना जे जिल्ह्याच्या अध्यक्षाचं पद मिळालं त्या पदाचा पुरेपूर वापर केला आणि पूर्णपणे आपल्या कर्तृत्वाचा ठसा त्यांनी आमच्या या चांदेपट्टी रस्त्याच्या कामासाठी वापरला. एक चांगलं सहकार्य धैर्यशील दादांच्या मार्फत तिथे करण्यात आलं. तसेच आमदार रविशेठ पाटील त्यांनी सुद्धा आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. पक्ष हा पक्ष असतो आणि पक्षाच्या पाठी राहणारे सर्व मंडळी यांच्यामुळे आज हा दिवस आम्हाला बघायला मिळाला आहे आणि निष्ठेचं फल नक्कीच मिळतं. त्याच्यामध्ये वेळ गेला पण आज हा रस्ता पूर्ण होत आहे, म्हणून मी पक्षाचं आणि आमच्या दोन्ही नेत्यांचं मनापासून आभार मानतो.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.